शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
मला ओमदादा काय, आपला कैलास काय, अभिमान आहे, अभिमान आहे आणि कौतुक आहे की त्यांनी आपल्या धाराशिवच्या नावाला कलंक लागू दिला नाही. आणि तसं पाहिलं तर कैलासला पण घेऊन चालले होते, पण जाता जाता तुम्हाला सतत संपर्क करत होता. आता कैलास लहान आहे म्हणून मी आरुतुरे बोलतो, दोन्ही मुलंच आहेत, ओमदादा काय किंवा कैलास काय. आणि कसा आला काय आला हे त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. पण तसं पाहिलं तर हा सोन्याच्या लंकेपर्यंत पोचला होता, पण लंकेमध्ये गेला नाही, कारण त्याला माहिती होतं की सोन्याची असली तरी रावणाची लंका आहे आणि रावणाची लंका जाळण्यासाठी शिवसेना मशाल हातात घेणार आहे, म्हणून तो परत आला. नाहीतर यांनी पण घेतले असते पन्नास खोके. पण कधी म्हणजे जो असाच जो काय माल असतो तो विकला जातो, पण निष्ठा कधी विकली जाऊ शकत नाही आणि निष्ठा कोणी विकत घेऊ शकत नाही. आज तसं पाहिलं तर मला जास्त काय बोलण्याची गरज नाही, कारण तुम्ही सगळे ठरवून आलेलाच आहात. आणि इथून मला जायचं बार्शीला, आणि मगाशी बघितलं मन एवढे प्रवेश चाललेत, एवढे प्रवेश चाललेत की जणू काय कुठलं धरणच फुटलंय आणि हा सगळा भगवा लोंढा आपल्याकडे येतोय. आणि याच गोष्टीचं मला आश्चर्य पण वाटतं आणि अभिमान पण आहे, कारण भाजपाने सगळं मला संपवायचा प्रयत्न आज सुद्धा चाललेला आहे आणि मी जो काही आहे तो केवळ आणि केवळ तुमच्याच भरोश्यावरती आहे. तु-, तुम्ही जोपर्यंत मला साथ सोबत द्याल तोपर्यंत माझं अस्तित्व आहे, आणि तुम्ही जेव्हा माझा हात सोडाल तेव्हा मी अस्तित्वात राहणार नाही. मोदी शाह मला संपवू शकत नाही. माझं संरक्षक कवच हे माझ्या आई जगदंबेने तुमच्या रूपाने मला दिलेलं आहे.